नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये शेवटी आता राकेशच्या डोळ्यामध्ये मिरचीची धुरी फेकून आता ईश्वरी घाईने रिक्षामध्ये बसते आणि अर्णवकडे आता तिकडे त्या उद्घाटनाला जायला निघते. ईश्वरी छान तयार झालेली असते. रिक्षामध्ये बसून आता ईश्वरी तिकडे ऑफिसमध्ये निघून जाते आणि आता राकेश फक्त अगदी त्याचा जळफाट होतो आणि बघूनच असतो. त्यानंतर मात्र आता इकडे लावण्य ही अर्णवला म्हणत असते की अरे यार, तू इतका मोठा अगदी हे इनॉग्रेशन सोडून तू कुठे निघालास, तू नाही जाऊ शकत. तेव्हा आता अर्णव राग आणि लावण्याकडे पाहत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी घाईने रिक्षामधून येत असते आणि काही झाले तरी मला वेळेवर पोहोचायला हवे, अर्णव सरांसाठी काही करून मला पोहोचावे लागेलच. इकडे मात्र लावण्य आता त्या इनॉग्रेशनसाठी शेवटी अर्णवला कसं तयारच करते आणि अर्णव मात्र आता ते उद्घाटन करणार आणि लावण्य त्याला हात त्याच्या हाताला लावणार. तोच लगेच आता ईश्वरी तेथे येऊन पोहोचते आणि पोहोचल्या क्षणी ती लावण्याच्या अगोदर मात्र अर्णवच्या हाताला हात लावते आणि ऐनवेळेस मात्र ईश्वरीने तेथे येऊन आता अर्णवची साथ दिलेली असते, ते पण जोडीने. राकेशचा आणि लावण्याचा अगदी म्हणजे जळफाट करून आता शेवटी ईश्वरीने आपला हक्क मिळवलेला असतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.